नमस्कार, SANDHYA FOOD POINT आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घोळाच्या भाजीचे किंवा चिघळच्या भाजीचे पराठे. तर पराठे बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. यासाठी मी घोळाची भाजी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, नंतर बारीक चिरून घेतलेली आहे. इथं मी 2 चमचे चण्याचं पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ, मीठ, 1 कांदा बारीक चिरून, 1 वाटी गव्हाचं पीठ, लाल तिखट, हळद, धने जिरे पूड, तीळ, ओवा, हिरव्या मिरचीचा ठेचा. यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पिकळ्या वाटलेल्या आहेत आणि तेल. आता आपण पीठ मळून घेऊयात. पीठ मळताना परातीमध्ये घोळ्याची भाजी आणि सर्व ड्राय मसाले जे आहेत ते टाकलेले आहेत. 2 चमचा तीळ, 1 चमचा धनेपूड वगैरे घेतलेली आहे. हिरवा मिरचीचा ठेचा आहे. तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता तुम्ही. एक बारीक चिरलेला कांदा, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण यामध्ये बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ टाकणार आहोत. यामुळे पराठ्याला खूप छान चव येते. आता हे सर्व मिक्स करून यामध्ये चवीनुसार बारीक मीठ टाकायचं आणि सर्व पदार्थ एकदम चांगले मिक्स करून घ्यायचे. घोळाची भाजी ही वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. पराठे बनवले जातात, थालीपीठ बनवलं जातं, त्या भाकरी बनवली जाते, त्याची भाजीही बनवली जाते. असे खूप सारे पदार्थ बनवले जातात. आता भाजीमध्ये थोडं थोडं गव्हाचं पीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. पीठ एकदम पण टाकायचं नाही, हळूहळू पीठ टाकून भाजीमध्ये मळून घ्यायचं आहे. भाजी आपली ऑलरेडी ओलसर असते, त्याच्यामध्ये पण पाण्याचं प्रमाण असतं. तर आधी भाजीमध्ये चांगलं पीठ मळून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं गव्हाचं पीठ मळतो, कणिक मळतो, तसं पीठ मळून घ्यायचं. घोळाची भाजी अत्यंत गुणकारी आहे. यामध्ये vitamin A, C, iron, fibre खूप मोठ्या प्रमाणात आहे. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड आहे, जे हृदयासाठी खूप चांगलं असतं. घोळाची भाजी खाल्ल्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. प्रवृत्तीने थंड असल्यामुळे ही भाजी उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात खाल्ली जाते. अशी ही अत्यंत गुणकारी भाजी आहे. आता आपलं पीठ मळून झालंय. पिठाला थोडंसं तेल लावून पीठ 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं, त्यामुळे पराठे छान लाटले जातात. आता पीठ चांगलं भिजलंय, आपण पराठे लाटून घेऊयात. पराठे बनवताना आपण चपाती एवढा गोळा करून घ्यायचा पिठाचा आणि दोन्ही बाजूला पीठ लावून घ्यायचं आणि नॉर्मली चपाती जशी लाटतो तसा लाटून घ्यायचा.
हे पराठे करायला खूप सोपे आहेत, एक अत्यंत साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की करून बघा. आता हे चपातीसारखा गोल लाटला तर एकदम पातळ असा लाटायचा नाहीये, खूप पातळ लाटला तर तो खूप भाजल्यानंतर खूप कडक होतो. तर लाटताना थोडासा जाडसरच ठेवायचा. हे बघा, मी आता ना ह्या अशा पद्धतीने थोडा जाडसर लाटलेला आहे. अशा प्रकारे पराठे लाटून घ्यायचे. मी आता सर्व पराठे लाटून घेते. आता मी माझे सर्व पराठे लाटून घेतलेले आहेत. आपण आता भाजून घेऊया. यासाठी मी तवा गरम करायला ठेवलाय. तवा गरम झाला की त्यावर थोडंसं तेल टाकायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही मीडियम हाय ठेवायची आणि मग त्याच्यावरती पराठा टाकायचा. पराठा एक साईडनी चांगला भाजला की मग गॅसची फ्लेम मीडियम करायची, जेणेकरून पराठा आतूनही भाजला जातो आणि बाहेरूनही भाजला जातो. पराठा भाजायला साधारण 3 ते 4 मिनिटं लागतात. आता आपला पराठा ह्या एका साईडनी भाजलेला आहे, आपण त्याला पलटी करूयात. पलटी केल्यानंतर त्याला सर्व बाजूनी तेल लावायचं आहे. तुम्ही तेल लावू शकता, तूप लावू शकता, बटरही लावू शकता, पण मी इथे तेल यूज करते. तेल सर्व बाजूनी चांगलं लावायचं, जेणेकरून खरपूस भाजला जातो. पराठा खरपूस भाजला तरच चांगला लागतो चवीला. अशा पद्धतीने पराठा भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून सर्व पराठे खमंग भाजून घ्यायचे. पराठे भाजताना खूप छान वास दरवळतोय. अशा पद्धतीने मी सर्व पराठे भाजून घेतले. आता ते खाण्यासाठी रेडी आहेत. हे पराठे तुम्ही सॉस बरोबर, दह्याबरोबर किंवा लोणच्या बरोबर सर्व करू शकता. पराठे सर्व करताना त्याच्यावरती थोडंसं बटर टाकून सर्व करावेत, खूप छान लागतात. तुम्हीही करून बघा. खमंग असे घोळ भाजीचे पराठे.